जय जय रामकृष्ण हरी. कटेवरी हात विटेवरी उभा तोच जगाचा पोशिंदा. आणि याच पंढरीत याच भाविकांसाठी सागर डेव्हलपर्स घेऊन आले आहेत भव्य ओपन प्लॉट प्रकल्प, ते सुद्धा दर्शन रांगेच्या अगदी जवळ. इथे पाठीमागे आहे दर्शन बारी. नगरपालिका हद्दीतील नियोजित आराखड्यातील 50 फूट DP road. संपूर्ण प्रोजेक्टमध्ये अंतर्गत street lights, plot demarcation, plantation आणि प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र नळ कनेक्शन. संपूर्ण प्रोजेक्टला तारेचे कंपाऊंड. ज्येष्ठ नागरिकांना बसण्यासाठी बेंचेस. चला तर मग आत्ताच बुक करा मठासाठी किंवा आपल्या हक्काच्या घरासाठी आपल्या हक्काचा प्लॉट, तेही अगदी माफक दरात.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
लोकसभा निवडणुकीत माढा मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांच्या विजयात महत्त्वपूर्ण भूमिका पार पाडलेले माळशिरस तालुक्यातील उत्तम जानकर यांच्यावर आता राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून मोठी जबाबदारी टाकण्यात आली असून आगामी विधानसभा निवडणुकीच्या दृष्टिकोनातून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून सोलापूर जिल्ह्यातील विविध मतदारसंघाचा आढावा घेतानाच त्या त्या मतदारसंघातील स्थानिक पदाधिकारी, कार्यकर्ते व समर्थकांच्या भावना जाणून घेण्यासाठी निरीक्षकांच्या नियुक्ती करण्याचा निर्णय पक्षाकडून घेण्यात आलाय. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ विधानसभा मतदारसंघ व सातारा जिल्ह्यातील माण विधानसभा मतदारसंघाचे निरीक्षक म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाकडून उत्तम जानकर यांची नियुक्ती करण्यात आली आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या मोहोळ विधानसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीचे उमेदवार प्रणिती शिंदे यांना 63,000 इतके सर्वाधिक मताधिक्य मिळालं होतं. आता या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाकडून यशवंत माने हेच पुन्हा उमेदवार असतील अशी घोषणा माजी आमदार राजन पाटील यांनी केलेली असताना महाविकास आघाडीकडून मैदानात कोण उतरणार याची उत्सुकता शिगेला लागली आहे. हा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वाट्यात जाईल असं म्हटलं जात असून संजय क्षीरसागर, ॲडव्होकेट पवन गायकवाड यांची नावे उमेदवारीसाठी चर्चेत आहेत. आता माळशिरस तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते उत्तम जानकर यांच्यावर पक्षाने मोहोळ निरीक्षक पदाची जबाबदारी सोपवल्यामुळे पुढील 2 महिन्याच्या कालावधीत मोहोळ विधानसभा मतदारसंघातील राजकीय घडामोडींना वेग येणार असल्याचं म्हटलं जात आहे.